नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या घरी येतो. तेजू अजून आली नाही म्हणून तिला काळजी वाटत असते. तेव्हा तुळजा म्हणते की अरे सूर्या, जास्त वेळ झालेला नाही आहे, फक्त आठच वाजलेले आहेत, येतील येईल की तेजू. अरे त्यांना अजून जास्त वेळ सोबत घालवावा असा वाटला असेल म्हणून ते जास्त वेळ घालवत असतील, आत्ताशी फक्त आठच वाजलेत ना. सूर्या ओरडतो, म्हणतो की आठ म्हणजे गाव साईडला खूपच झालं, ती काही शहरात नाही आणि आपण गावात राहतो. तो आपली गाडी काढतो आणि रागारागाने जायला लागतो. इकडे समीरला काही गुंड खूप मार मारहाण करायला लागलेले असतात. तो म्हणतो की अहो एकाच दिवशी एवढं गुंड कोण घेऊन येतं का, हळूहळू मारा ना, सारखं काय मारताय. हे बघितल्यावर ते गुंड म्हणतात की तुला मी चांगलाच हेरलाय, पन्नास हजाराला मला चुला लावलास ना, आत्ताच्या आत्ता दे, नाहीतर तुला इथून जाऊन देणार नाही. हे ऐकल्यावर समीर म्हणतो की अहो तुम्ही कोणाबद्दल बोलताय, मी तो माणूसच नाही आहे ज्या माणसाला तुम्ही शोधताय. तो माणूस म्हणतो की तुझी ही नाटकं बंद कर, आम्ही तुझी चांगली नाटकं ओळखतो, तू आम्हाला पन्नास हजार दे, नाहीतर इथून जायचं नाहीस, तुला आज जिवंत सोडणार नाही. तो म्हणतो की अहो पण थांबा की देतो. ते मारहाण करायला लागतात. तेवढा शत्रू त्यांना वाचवायला येतो. शत्रू त्या गुंडांना सांगतो की हे बघा, आता हा आमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे, याचं काही असेल तर आत्ता सोडून द्या, थोड्या दिवसांनी आमचं काम झालं की आम्ही त्याला तुमच्या हवाले करून देतो. तेव्हा ते माणसं म्हणतात की अहो पण यांनी आम्हाला फसवले, आम्ही याला का सोडून देऊ. तेव्हा तो म्हणतो की यो देतो ना तुमचे पैसे शत्रू भैया, माझे पन्नास हजार त्यांना देऊन टाका, त्यांच्या तोंडावर मारा आणि हिशोब चुकता करा. हे ऐकल्यावर शत्रू म्हणतो की ए तुझी लय नाटकं व्हायला लागलेत. असं म्हटल्यावर तो आपल्या खिशातले पन्नास हजार काढतो आणि त्याला देतो. तेव्हा तो म्हणतो की मोजून घ्या, कमी असतील तर त्याचा हिशोब तुम्ही नंतर पूर्ण करा, मी त्याला तुमच्या हवाले देतो. तेव्हा ते गुंड ते शत्रूने दिलेले पैसे घेतात आणि जायला लागतात. तेव्हा समीर मोक ओक म्हणजे मोकळ्यातच त्याला म्हणायला लागतो की ये घ्या, इथून निघून जा. शत्रू त्याला सांगतो की हे बघ, तू आत्ता शांत बस, तुझी हिंमत कशी झाली इकडे यायची. हे बघितल्यावर समीर शांत बसतो. इकडे तेजो रडत चाललेली असते. सूर्या सगळीकडे गावभर तिला शोधत असतो. रस्त्याने जाताना तेजो त्याला दिसते. तेजो रडत असते. सूर्या आत गाडी थांबवतो, तेजोपाशी जातो. तेजो आपला दादा दिसला म्हणून खूप खुश होते, त्याला मिठी मारते. ती म्हणते की दादा तू आलास? सूर्या म्हणतो की हो. अगं पण तू अशी का फिरते, ते कुठे गेले? तेव्हा ते तेजो म्हणते की अहो माहीत नाही कुठे गेले, मला खरंच आयडिया नाही आहे. सूर्या म्हणतो की येऊ दे त्याला, सोडणार नाही, माझ्या बहिणीला असा त्रास दिला ना त्याची आता काही खैर नाही. तेवढ्यात समीर तिथे येतो आणि म्हणतो की हे बघा मी तुमच्यासाठी फुगा आणायला गेलो होतो. तेव्हा ते सूर्या खूप चिडतो, त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीला एकटीला सोडून जायची, तुला ना आता मी जिवंत सोडणार नाही. तेव्हा तो म्हणतो अहो दादा ऐकून तर घ्या, काय झालं, आमची पहिली डेट होती, मला खास करायची होती म्हणून मी थोडं लांब गेलो, तिथे मला एक फुगेवाला दिसला, फुगा घेतला आणि माघारी येऊन बघतो तरी आहे तिथे नव्हताच, म्हणून मी शोधत बसलो होतो.
तेजू हसते. तेव्हा सूर्या म्हणतो की ते काही पण असो, हे आज झालंय ते परत होता कामा नये, नाहीतर तुमचं काही खरं नाही. तेव्हा तो म्हणतो की हो नकाच सोडू दादा मला, पण मला माफ तरी करा. असं म्हणून तो फुगा तेजूला देतो आणि म्हणतो की हे बघा, तुम्ही हा जर फुगा घेतला ना मी समजेन तुम्ही मला माफ केलं. म्हणून तो फुगा देतो. तेजूसुद्धा हसून घेते. सूर्याचा राग निवळतो की ह्यांनी फुगा घेतला म्हणजे तेजूच्या मनात आहे, म्हणून तेजू फुगा घेऊन आपली त्यांना माफ करते. सूर्या तरी पण ओरडतो, वॉर्निंग देतो की इथून पुढे असं काही झालं तर माझ्याशी गाठ आहे, मी माझ्या बहिणीच्या केसाला सुद्धा धक्का लावलेला खपवून घेणार नाही. तेव्हा तो नाही म्हणतो आणि सगळं भांडण मिटतं. सूर्या तेजूला घेऊन घरी येतो. घरी आल्यानंतर तुळजा खूप खुश होते. आलीस तू? तेव्हा सगळ्या बहिणी म्हणतात की दीदी का गं एवढं उशीर झाला? हे बघितल्यावर तेजू म्हणते की अगं काही नाही, आमची पहिली भेट होती ना म्हणून ते सरप्राईज देण्यासाठी बाहेर गेले होते आणि तेवढ्यात मी आले. तेव्हा धनू म्हणते काय गं किती घाबरट आहेस तू, थांबायचंच ना तिथे थोडा वेळ. तेजू आपली लाजते. हे बघून तुळजा खूप खुश झालेली असते, कारण तुळजावर सूर्या खूप चिडलेला असतो की तुझ्यामुळे तिला पाठवलं, त्यामुळे तो खूप चिडलेला असतो. तो तुळजा तिथे बाजूला बसते. तिथे सूर्या जातो. सूर्याचा राग शांत झालेला असतो. तो तिला म्हणतो की सूर्या तुळजा मला माफ कर, माझं चुकलं, मी एवढं विचार करायला नको होता, पण काय करू अगं, माझ्या बहिणीला काही झालेलं मी खपवून घेत नाही. तुळजा म्हणते की जाऊ दे सूर्या, झालं ना, तेजो भेटले ना, मला तुझा राग नाही आला, पण इथून पुढे मी सुद्धा त्यांचा चांगलाच विचार करते, एवढं लक्षात ठेव. सूर्या म्हणतो की हो हो. तेव्हा तुळजा म्हणते की पण एक मला कंप्लेंट आहे. सूर्या म्हणतो की तू माझ्यापेक्षा जास्त तुझ्या बहिणींवर प्रेम करतो. सूर्या तिच्याकडे बघायला लागतो. तुळजा म्हणते की अरे हेच तर तुझं आवडतं मला, हेच मला आवडतं. असं म्हटल्यानंतर सूर्या तुळजा खूप खुश होतात. इकडे समीर घरी आल्यानंतर शत्रू खिडकीशी त्याच्या हात बांधतो आणि मागून पट्ट्याने मारायला लागतो. तेव्हा तो सांगत असतो की अहो भैया चूक झाली, नाही करणार. तेव्हा शत्रू म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली तेजूला तुझ्या गाडीवर मागे बसवायची, तू इथून पुढे असं काही केलंस ना तुझी थांब चामडीच सोलतो, असं म्हणून त्याला चांगलाच मारत असतो. तो म्हणतो की अहो शत्रू भैया वेगळ्या ठिकाणी मारा, एकाच ठिकाणी एवढा वेळा मारताय, मला खरंच दुखतंय. तेव्हा तो म्हणतो की हो ना, तिनं ती तुझ्या गाडीवर बसली, तुझ्या अंगावर हात ठेवला होता का? तो म्हणतो नाही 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 ठेवला. शत्रू खूप त्याला मारतो आणि ही चूक परत झाली नाही पाहिजे असं सांगतो. तो म्हणतो की नाही नाही इथून पुढे गाडीवर काय भेटणार सुद्धा नाही. शत्रू म्हणतो की नाही नाही भेटायचं पण लांबून भेटायचं, नाही तर आहेच आपल्याला, तुला माहीतच आहे, असं म्हणून तो त्याला धमकी देत असतो. इकडे सूर्य आपल्या लग्नाचा खर्च काढत असतो. सगळा खर्च जेमतेम व्हावा म्हणून सगळ्या बहिणी आपले खूप प्रयत्न करतात. सगळा खर्च काढून तीन लाख होतो. हे ऐकल्यावर सूर्या म्हणतो की अरे मापात आहे की खर्च, एवढं काय धुमधडाक्यातच लग्न करायचं, म्हणून तो खूप खुश असतो. इकडे शत्रूला खूप राग आलेला असतो की त्यांनी असं कसं केलं म्हणून तो छत्रीला सांगत असतो. छत्री म्हणतो की काय भैया जाऊ द्या ना, त्याला थोडे दिवस खपवून घ्यायचं आहे. तेव्हा शत्रू म्हणतो की मी किती माझ्या लग्नाची स्वप्न बघितली होती, पण काय आता मला लग्नाचं प्री वेडिंगसुद्धा करायचं होतं, मी तर पोतसुद्धा ठरवलेलं, तेजूचं आणि माझं लग्न धुमधडाक्यात होईल अशी माझी खूप इच्छा होती. छत्री म्हणतो की अहो भैया मग उशीर कुठं झालाय, तुम्ही त्या पिंट्याच्या अडून सगळी स्वप्न पूर्ण करा ना, त्या सूर्याला चांगलं जाऊ द्या खड्ड्यात. हे बघितल्यावर शत्रू म्हणतो की अरे कसला नीच माणूस आहेस रे तू, तुझ्या ह्याच गुणामुळे तू मला लय आवडतोस, असं म्हणून तो छत्रीचं कौतुक करायला लागतो आणि आपण आता काय करू शकतो याच्या मागे तो संपूर्ण लागतो. शत्रू सूर्याच्या मागे हात धुवून लागलेला असतो. हे बघून छत्री अजून आगी तेल ओतायचं काम करत असतात. शत्रूचा आता पुढचा डाव काय असेल हे बघणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.